मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कोरेगाव शहरात आता नो फ्लेक्स झोन, विनापरवाना फ्लेक्स लावणाऱ्यांवर गुन्हे दाखल होणार. मुंबई उच्च न्यायालयात दाखल असलेल्या जनहित याचिकेवर न्यायालयाने संपूर्ण राज्यात शहरी भागामध्ये नो फ्लेक्स झोन करण्याबाबत निर्देश दिले आहेत. कोरेगाव शहरात शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारीपासून त्याची कडक अंमलबजावणी केली जाणार आहे. विनापरवाना फ्लेक्स बोर्ड लावून उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करणाऱ्याच्या विरोधात स्थानिक पोलीस ठाण्यात रीतसर गुन्हे दाखल केले जाणार आहेत. नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विनोद जळक यांनी गुरुवारी सायंकाळी सहा वाजता पत्रकारांना याबाबतची माहिती दिली. कोरेगाव शहरातून सातारा म्हसवड लातूर राष्ट्रीय महामार्ग आणि खंडाळा जयसिंगपूर शिरोळ राज्यमार्ग जात असून उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे नगरपंचायतीने शासकीय विश्रामगृहापासून कुमठे फाट्यापर्यंत आणि सातारा जकातनाका ते डी पी भोसले कॉलेज या दरम्यान राष्ट्रीय महामार्ग आणि राज्यमार्गाच्या दुतर्फा नो फ्लेक्स झोन केला आहे. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावरून उपनगरामध्ये अन्य जाणारे रस्ते जसे की लक्ष्मीनगर रस्ता, केदारेश्वर रस्ता, आझाद चौक ते बाजारपेठ रस्ता, आझाद चौक ते नवीन एस टी स्टँड रस्ता, साखळी पूल ते दत्तनगर रस्ता, साखळी पूल ते महादेव नगर रस्ता, साखळी पूल ते व्यापारपेठ रस्ता, R M Desai petrol pump ते Ganesh Nagar, R M Desai petrol pump ते कन्याशाळा, पंचायत समिती ते एकंबे रस्ता, पारखी क्लासेसपर्यंत, सरस्वती विद्यालय ते प्रोफेसर कॉलनी, सरस्वती विद्यालय ते विद्यानगर या उपमार्गावर शंभर मीटर अंतरापर्यंत नो फ्लेक्स झोन तयार करण्यात आला आहे. खंडाळा शिरोळ जयसिंगपूर राज्यमार्गावर जुने हिंद भवन चौक ते रामलिंग रस्ता, जुने तहसील कार्यालय ते पूजा नर्सिंग होम, गोहने आर्ट्स ते शांतीनगर, आदर्श शिवनेरी इमारत ते उपजिल्हा रुग्णालय, आदर्श शिवनेरी इमारत ते संभाजीनगर, सुभाषनगर मॅपको चौक ते सुलतानवाडी रस्ता, भगवा चौक ते सुलतानवाडी रस्ता, जुना नाना नानी पार्क रस्ता, श्रीराम भोजनालय ते भंडारी मैदान रस्ता, डी पी भोसले कॉलेज ते भंडारी कॉलनी या उपरस्त्यांवर शंभर मीटर अंतरावर नो फ्लेक्स झोन तयार करण्यात आला आहे. फ्लेक्स झोन फलक होर्डिंगच्या माध्यमातून चमकोगिरी करणाऱ्यांचे पीक वाढले आहे. त्यामुळे शहराचे विद्रुपीकरण होत असून या धोकादायक फ्लेक्स होर्डिंगमुळे अपघातही होत आहेत. त्यामुळे शहरी भागात प्रमुख मार्गावर फ्लेक्स लावण्यास मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे मनाई करण्यात आली आहे. कोरेगावात मुख्याधिकारी विनोद जळक यांनी याबाबत आदेश काढले असून नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर थेट पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करणार आहे, असा इशारा दिला आहे. मुंबई उच्च न्यायालय, नगर विकास विभाग, मंत्रालय तसेच सातारच्या जिल्हाधिकाऱ्यांनी नगरपंचायत हद्दीमध्ये होर्डिंग्स, फ्लेक्स, बॅनर्स, पोस्टर्स आदी लावण्याबाबत नियम व मार्गदर्शक तत्वांचे पालन करण्याबाबत सूचित केले आहे. नागरी स्वराज्य संस्थांनी त्यांच्या हद्दीमधील अनधिकृत तसेच अधिकृत मात्र नियमबाह्य आकाराच्या व उंचीच्या धोकादायक जाहिरात फलक, होर्डिंग्स, फ्लेक्स, बॅनर्स, पोस्टर्स आदींबाबत नियमानुसार कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. कोरेगाव शहर आणि तालुक्यातील जाहिरातधारक, प्रिंटिंग प्रेसधारक, फ्लेक्स बोर्ड उभारणारे, मंडप डेकोरेटर्स यांच्या माध्यमातून कोरेगाव शहरात ठिकठिकाणी उभारलेल्या उभ्या फ्लेक्स बोर्डमुळे अपघात होत आहेत. तसेच शहराचेही विद्रुपीकरण होत आहे. त्यामुळे प्रमुख महामार्ग, राज्यमार्ग आणि अंतर्गत रस्त्याच्या कडेला असणारे पथदिवे आणि विद्युत खांबावर उभे फ्लेक्स, छोटे जाहिरात बोर्ड लावण्यास बंदी घालण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशांचे उल्लंघन केल्यास संबंधितांवर मुंबई पोलीस अधिनियमानुसार गुन्हे दाखल करण्याचा इशारा मुख्याधिकारी जळक यांनी दिला आहे. शासकीय विभागांना मात्र सूट, जनहिताच्या योजनांची माहिती देणारे फलक उभारण्यास परवानगी. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे खाजगी व्यक्तींना, विशेष करून राजकीय पक्षाच्या नेतेमंडळींना फ्लेक्स बोर्ड लावण्यास पूर्णपणे मनाई करण्यात आली आहे. न्यायालयाने या आदेशातून राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध विभागांना सूट दिली आहे. जनतेच्या हिताच्या आणि लोकसहभागातून पूर्ण करावयाच्या योजनांबाबत फ्लेक्स लावण्यास परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारचे विविध विभाग आणि त्या अंतर्गत असणाऱ्या उपक्रमांना सूट मिळाली आहे. ते फलक उभारू शकतात, अशी माहिती देखील मुख्याधिकारी विनोद जळक यांनी दिली.